आपल्या गावातील विकास कामांच्या भूमिपूजनाच्या संदर्भामध्ये आज आणि संवाद मेळावा आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या संवाद मेळाव्यासाठी पुणे जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे माजी अध्यक्ष आणि आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष आदरणीय मानसिंगभैया पाचुंदकर पाटील, या गावचे भूषण आणि आमचे मार्गदर्शक, ज्यांनी गेल्या पंधरा वर्षामध्ये या गावाच्या विकासामध्ये आणि प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये ज्यांनी आपला हातभार लावलाय आणि प्रत्येकाशी एक आपला माणूस म्हणून गावच नव्हे तर पंचक्रोशीमध्ये ज्यांचं नाव लौकिक आहे असे या गावचे उमद नेतृत्व आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय संतोषदादा भरणे, त्याचप्रमाणे या जिल्हा परिषदच्या उमेदवार आदरणीय ज्योतिवहिनी पाचुंदकर पाटील, त्याचप्रमाणे कारेगाव नगरीच्या कार्यक्षम सरपंच आणि कार्याध्यक्ष राष्ट्रवादी युवती काँग्रेस निर्मला वहिनी नवले पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आपण या ठिकाणी खरं तर एकत्र जमलेलो आहे. हे उद्घाटन समारंभ, भूमिपूजन हे औपचारिकता आहे, परंतु आता निवडणुकांचं बिगुल सर्वत्र वाजलेलं आहे. निवडणुका या एक दोन महिन्यामध्ये लागतीलच आणि त्या पूर्ण होतील. आपल्या गावामध्ये गेल्या दोन हजार दहा पासनं आमच्या या भागाच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माझ्या संचालिका आणि या गावच्या माजी सरपंच तृप्तीताई भरणे, कानिफदादा भरणे यांच्या माध्यमातून गेली पंधरा वर्षामध्ये जी विकास कामं झाली ही गेली चाळीस वर्षात आपल्याकडे कधी झाली नव्हती. मला आठवतंय आपल्याला शिक्रापूरवरून जर वरुड्याला यायचं असेल तर ट्रक शिवाय पर्याय नव्हता. कित्येक लोकांची शिक्षण ही आपण ट्रकनीच केलेली आहेत, आपल्या गावाला कधीही रस्ता नव्हता. आणि राहिला विषय आपल्या या रस्त्याचा की गणेगावपासून चिंचोलीपर्यंत, तर माझी एक दिवस सहज दादांबरोबर चर्चा झाली होती. मला वाटतं ह्या मार्चच्या बजेटमध्ये आपण ते मंजूर करून घेतोय आणि आता आपल्याला दीड कोटी रुपयांचा वरुडे ते हिवरे हा रस्ता मंजूर झालेला आहे. त्या रस्त्याच्या मला वाटतं प्रक्रिया पण चालू आहेत आणि हा रस्ता होणं गरजेचं ह्यासाठी होतं की सर्व लोकांचे शेतीमाल या भागामध्ये आहेत, लोकांची ऊस बाहेर काढण्यासाठी आपल्याला त्याची गरज आहे. आणि जो रस्ता आता यापूर्वी मंजूर झाला त्याचं काम पण पूर्ण झालंय. करंदी ते धामारी आणि धामारी ते वरुडे हा सर्वात मोठा रस्ता जो आपल्या गावासाठी अतिशय महत्वपूर्ण होता, हा रस्ता देखील या काळे कार्यकाळामध्ये कंप्लीट झालेला आहे. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्वाचं की आपण कॅनलला डाव्या बाजूला एका ठिकाणी हे केलेलं आहे, म्हणजे जी बोटचारी कोणाला देता येत नव्हती ती आपण केली. त्या भागामध्ये आपल्याला भरपूर अडचणी आलेल्या आहेत, ह्या कुणीही नजरेआड करू नये. मी जास्त काही बोलणार नाही, परंतु त्या अडचणी कुणीही नजरेआड करू नका, कारण या भागाचं नंदनवन करण्यासाठी हा संतोष दादा भरणे तुमच्या आमच्यासाठी रात्रंदिवस झटलेला आहे. नाही नाही त्यांच्या बरोबर वाकडे घेऊन पंगा घेऊन वेळ परिस्थितीला नडलेला आहे आणि त्याचमुळं आपल्या या वरुडे गावाचं नंदनवन झालेलं आहे. तुम्ही सर्वजण बघताय या वरुडे गावामध्ये कोरडवाहू शेती होती, मटकीन हुलग सोडून इथं काही पिकत नव्हतं.
मुगी, मटकी, हुलगे, ज्वारी याच्या पलीकडे आपल्याकडे काही नव्हतं. आज माझ्या अंदाजे ऐंशी टक्के शेतकऱ्यांचे ऊस आहेत. कांद्याचं आपण चांगलं उत्पन्न घेतोय. आपल्याला काय फाईव्ह स्टार लाईफ जगायची नाहीये. आपण शेतकरी कुटुंबातले आहेत. आपल्यासाठी जे योग्य आहे ते करण्यासाठी हा माणूस रात्रंदिवस झटतोय आणि त्या माणसाच्या पाठीमागे उभं राहून आपल्याला आदरणीय ज्योती वहिनी असतील, निर्मला वहिनी असतील, यांना येत्या येऊ घातलेल्या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी आपल्याला विजयी घोषित करायचंय आणि त्याच्यामध्ये शंभर टक्के वरुड्याचा हा हिस्सा एक नंबरचा असेल हे तुम्हाला वरुडे ग्रामस्थांच्या वतीने आश्वासित करतो. आणि आता ही सगळी मंडळी इथं जमलेत, आम्ही सर्वजण भैया तुमच्या पाठीमागे आहेच, पण आम्हालाही तिकडे तुमची गरज आहे. तर तुम्ही आमच्या माणसासाठी सर्वांचे कोणाचे पाहुणे रावळे असतील, नातलग असतील, खराडी आणि चंदननगर प्रभाग चार मध्ये आदरणीय संतोषदादा भरणे हे नगरसेवक पदासाठी उमेदवार आहेत आणि ते विजयी होतील अशाच प्रकारच्या दोन्ही उमेदवारांना, तीनही उमेदवारांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मनापासून सर्वांचं धन्यवाद. धन्यवाद.